नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम टॉप क्वालिटीच्या दुसऱ्या दुसऱ्या व्यतामध्ये टॉप क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या. बिटलला सुद्धा तोंडात मारतीन एवढं मोठं माप, अडोतीस अडोतीस हाईट, सत्तर सत्तर साठ सत्तर किलोच्या शेळ्या आणि दुधाला एकदम जबरदस्त रप्पा शेळ्या. हे बघा, तुम्हाला शिंगडी वगैरे आणि चेहरापट्टी मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघू शकता शेळ्या आहेत. हे बघा मित्रांनो, ही दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळी असेल, ही दुसऱ्या वेतात आहे. त्याच्यानंतर ही बी दुसऱ्या वेतात शेळी, त्याच्यानंतर पलीकडची शेळी बी दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतात असेल. ही शेळी एक तिसऱ्या वेतात आहे मित्रांनो. पण शेळीचं माप जर बघितलं तर एकदम घोड्याचं बच्चच आहे मित्रांनो हे. त्याच्यानंतर ही पहिलं वेतातली पाट आहे, ही बी पहिलं रू दुसऱ्या वेतातली शेळी आहे आणि ती दुसऱ्या वेतातली शेळी. आता तुम्हाला त्यांचं दूध वगैरे मी दाखवणार आहे, सोपान भाऊ आपल्याला दाखवतील. नमस्कार सोपान भाऊ, कुठं आहे या शेळ्या, कोणत्या गावला आहे?
नमस्कार. अं, जातेगाव तालुका नांदगाव जिल्हा नाशिक, छत्रपती संभाजीनगर बाउंड्रीवर आपलं गाव आहे.
बर, म्हणजे मग संभाजीनगर जवळ आहे का नाशिक जवळ आहे?
अं, संभाजीनगर जवळ आहे.
बर बर, घ्या एक एक शेळ्या आम्हाला दाखवा बरं. दूध बीत थोडंसं तुमच्या हिशोबानं सांगा, कसं दूध आहे, काय आहे, काही नाही.
या शेळीला एका टायमाला दीड लिटर दूध आपण गॅरंटी देऊ शकतो. म्हणजे एवढं बी बांधले आहे का यांना दीड दीड लिटरच्या पुढं दूध आहे, पण आपण सांगताना गिऱ्हाईकाला दीड लिटर सांगू शकतो.
बरोबर, काढून द्या सर. हां हां,
हे आता एका टायमाचं दूध आहे आणि शेळ्या जणून फक्त आठ ते दहा दिवस होईल.
बर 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 बर, काही ताठून तर नाही ठेवले ना?
नाही, याच्यामध्ये काही शंका नाही, आपण गिऱ्हाईकाला कधी बी दूध काढून देऊ शकतो दीड लिटर.
बरोबर. हे बघू शकता मित्रांनो, एकदम पॉवरफुल दुधाच्या शेळ्या. जर आजूबाजूला कोणाला दुधाचा व्यवसाय जरी करायचा म्हटला,
आणि असं नाही का शेळी निब्बर काशीची, एकदम नरम चटक काश आहे.
बरोबर, नरम चटक पोळ्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि शेळ्यांना प्रत्येक शेळीला माप आहे मित्रांनो.
ये बा, असं गोळा नाही काही नाही, एकदम नरम चटक
ज्या बी शेळ्या आम्ही त्याच्यानंतर जी बी शेळी एक बाजूला केली आम्ही, दुसरी शेळी तुम्हाला सेम मापाची दिसेल. आता हे बघा, हिला माप बघा, दूध बघा,
एकदम, आणि कमरापेक्षा मोठी शेळी.
हाताचा अंदाजावर पाहायचं शेळीची कास केवढी. हे बघा, पहिलं रोज पाठी पण लिटरभर दूध आरामात देते मित्रांनो.
ये बा, पहिली रोज पाहते कास कशी नरम,
ही ही दुसऱ्या वेतामध्ये एक लिटरची गॅरंटी.
दुसरे
त्याच्यानंतर हे बघा, ही केस कटिंग करेल नाही, पण शेळी बघा, माप बघा, कास म्हणजे कास.
कास बघा केवढे
हिला सुद्धा एक सव्वा लिटरच्या आसपास दूध आहे.
दूध आहे. म्हणजे याच्यामध्ये एक पण शेळी लिटरच्या खाली दूध नाही आहे.
बरोबर
आपण सांगताना दीड लिटर का सांगू राहिलो, या शेळ्याला आता बी दोन लिटर दूध आहे, पण आपण दीड सांगतो.
बरोबर
समोरच्या गिऱ्हाईकांना आपल्याला सांगितलं पाहिजे की दीड लिटर दूध देऊ राहिली म्हणून.
बरोबर. हे बघू शकता मित्रांनो, माप पण उंच पूर्ण शेळ्या आहे, चमक आहे. संध्याकाळचा टाइम असल्यामुळे अंधारात शेळ्या व्यवस्थित देत दिसत नाही, पण तरी बी बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कशा या शेळ्या दिसत आहे. टोटल शेळ्या किती सोपान भाऊ आपल्याकडे सध्या?
आपल्याकडे टोटल पन्नास आहे आता, त्याच्यामध्ये पाच शेळ्या फळकर पाटी आहे आपल्या लहान लहान.
पण बर बर बर,
जसं आपण गिऱ्हाईकाला म्हणलं होतं मला एक दोघं जण त्यासाठी या
हां, किती किलोची असेल आता ही पाट? वीस ते पंचवीस किलोच्या आस
वीस ते पंचवीस किलोची पाट आहे आता सध्या. अशा पाच आहे आणि आपल्याजवळ दहा शेळ्या तोलावरल्या गाभण आहे.
बर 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 दाखवा एका दिवशी.
गाभणमध्ये अशा आहे, या पाच शेळ्या तोलावरले आणि पाच शेळ्या महिना घेईन या पद्धतीच्या आहे.
बर हां,
तशी आता एक लाल पाट आहे, पहिली रोज पाट आहे.
बरोबर
पाट बी काय लहान नाही, कमर एवढी पाट आहे.
बरोबर
आणि पहिल्यांदाशी अजून गाळा सोडायला चालू झाला तिचा.
बरोबर. चार किंवा सहा.
आपल्या फार्मावरती दहा हजार रुपयापासून तर वीस हजारापर्यंत बी शेळी फुल ऑफर.
बरं, फुल ऑफर. बर,
त्याच्यामध्ये चौदा पंधरा हजारच्या साईजमधल्या बी शेळ्या आहे.
बरोबर
मोठ्या घेतल्या सतरा अठरा हजार रुपयाच्या बी आहे.
बरोबर.
आणि एखाद्याला जर नवीनच चालू करायचं आहे त्यासाठी आपल्याकडे पहिल्या पहिल्या झोप्याच्या फळकर पाठी पण आहे, त्या आपण एखाद्याला दहा हजार रुपयाला बी देऊ शकतो.
बर बर. दहा हजार रुपये ना किती घेतले तर?
पाच घेतल्या तर आपल्याकडे पाचच आहे तेवढे ऑलरेडी
बर, कमीत कमी पाच पाटी घेऊन जा, दहा हजार रुपयांनी तुम्हाला पाटी देऊन टाकू मित्रांनो.
पाच.
आणि जर समजा एखाद्यानं ही लॉटचं लॉट मागितलं तर काय रेटना देशाल?
यांची फायनल फायनल ऑफर राहील सतरा हजार रुपये,
बर, काही समोर समोर आल्यावर थोडंफार.
कमी जादा होऊन जाईल.
बर बर बर. बघा मित्रांनो, आप दुधांची गॅरंटी.
दुधाची गॅरंटी ना, खोटं बोलायचं नाही. ते व्हिडिओ नाही का, खोटं बोलायचं नाही, असं काही नाही.
<laughs> बर बर
शेळी रेलमध्ये आहे, तिला दीड लिटर दूध आहे.
बर
सांगताना आपण दीड सांगू, समोर आलो आपण दीड लिटर दूध काढून देऊ आणि मग यावर करू.
बर बर बर. मित्रांनो, माप आहे शेळ्यांना, उंच पूर्णपणा आहे आणि शेळ्या क्वालिटी. संध्याकाळचा टाईम आहे तरी बी शेळ्यांना अशी चमक आहे मस्त.
आणि असंच नाही रंधे भैया, एखादी शेळी आपल्या फार्मावरती समजा फेल आहे असं नाही की या तुंबरून ठेवल्या बाकीच्या शेळ्या बांधल्या असं एखादं मग कोणी बी आपल्याला विचारू शकतं, बघा या बांधल्या आणि या का नाही बांधल्या, असं नाही की दावण तेवढी म्हणून. आता ही बी शेळी पाहिली, तिचे दूध पाय
बरोबर बरोबर.
आपल्या पैसे असं नाही का बघा त्या चांगल्या चांगल्या बांधल्या आणि हलक्याने बांधल्या, दावण नाही म्हणून आपण त्यावर दहाच बांधल्या. आता ही शेळी पाहिल्या जवळपासची पाटी आहे मापा साईजमध्ये, पण तिला दूध आहे आता बी एक लिटरच्या पुढे तिला दूध आहे या मिनिटाला बी.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. ह्या असल्या बी शेळ्या त्या थोड्या कमी रेंजमध्ये बी भेटून
हा एका रेटमध्ये होऊन जाईल ना, काय अडचण. तो बी समोरचा आजपर्यंत आपल्या समजा तो आपल्या समोर आलाय का त्याला आपण परत केलंच नाही.
कमीत क ब बरोबर
भले दोन रुपये नफा येईन किंवा दोन रुपये घाटा येईन, पण जो आपल्या नावावर येतो तो तुझ्या कॉन्टॅक्टमधला आहे, तो तुझं नाव करून सांगतो ना त्याला आपल्याकडून आपण त्याला पाचशे रुपये सहखुशीन देतो रिटर्नमध्ये.
बरोबर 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 बरोबर. हे बघा मित्रांनो, आपल्या भरोश्यावर जर तुम्ही येत असाल तर इथं फसवणुकीचा विषय नाही, समोर समोर या.
आणि पहिल्या शेतामध्ये पाट गाभण आहे,
बरोबर. बघा गोलटी.
पाट बी पाहिजे, कास एकदम नरम चटक, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही, गाभण आहे आणि एकदम साईजमध्ये चार दात.
बरोबर. गाभण शेळी, चारच दात पाठीव.
एक आहे, जर एखाद्याला समजा कोणी बोलतं का आम्हाला महिनाभर कच्ची पाहिजे बाबा, आमच्याकडे गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आहे, त्यासाठी महिन्याची कच्ची पण आपल्यापाशी.
बरोबर.
हे बघा एक महिना आणि पाटाश आहे असं नाही,
एक महिनाभर घेईन मित्रांनो. दुसऱ्या दुसऱ्या झोप्यामध्ये गाभण पहिलून एकदा जणून जायले. बघू शकता सहा दात पाठी.
शेळ्या एकशे बडकर एक आपल्यापाशी. शेळी फुल साईज मध्ये आहे, दूध तिला
हे बघा माप.
हे बघा वान बी बघा बरं का, हे क्वालिटी वान आहे, दुधाला फुल एक लिटर.
ह्या अशा क्वालिटीमध्ये एक आपल्याकडे दहा शेळ्या आहे हरण्यामध्ये, नवीन वाण आहे,
बर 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 नवीन वान थोडं स्वस्त देऊन टाकू.
स्वस्त एकदम. काय मी सांगितलं काय, दहा हजार एखाद्या मनापासून घ्यायला आला ना, दहा हजार रुपयापासून अठरा हजारपर्यंत बी शेळी आपल्यापाशी, परत जायचं काम नाही आपल्या इथून, फक्त समोर यायचं आणि शेळी घेऊन जायची.
बर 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 क्वालिटी आणि ऑफर आहे मित्रांनो, आज धिंगाणा आहे, बघू शकता तुम्ही.
एक कलरमध्ये फुल साईजमध्ये, जसे आपण जे तोतापुरी वगैरे म्हणतो त्या कलरमध्ये दुधाचीच.
बर बर दुधाची हे बघा दूध फुल दूध आहे मित्रांनो.
असं नाही का बाई एखादी तुंबरून ठेवली ना एखादी शेळीला दूध कमी, असं नाही. कोणची बी शेळी धरली ती लिटरची गॅरंटी देऊ आपण, कोणची बी धरायची.
बराबर. ह्या अशा शेळ्या आहे मित्रांनो, क्वालिटी आणि वाण आहे, जाती गावाला तुम्हाला या शेळ्या बघायला मिळतील. खाली सोपान भाऊचा नंबर दिलेला आहे त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सतरा त्रेचाळीस म्हणून. त्याच्यानंतर माझा सुद्धा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. दोघातून कोणाला बी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या शेळ्या आजच्या एक दोन दिवसात भेटून जातील, जास्त दिवस शेळ्या राहत नाही. लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. धन्यवाद. बाकी काय सांगता सोपान भाऊ आपल्या ग्राहकाला?
बाकी काय ज्यांना मनापासून घ्यायचं त्यांनी समोर यायचं, कुठल्या गोष्टीची फसवणूक राहत नाही आपल्यापाशी. जे आहे ते रेलमध्ये असतं.
बर, आता बरंच
आज आपण रेलमध्ये असं दाखवलं, उद्या बी असं दाखवू आपण, काही अडचण नाही,
बराबर बरेच ग्राहक असं म्हणू शकतं की बाबा समोर बोलून घेऊन असं नको व्हायला.
काही अडचण नाही. त्यांची इच्छा असेल थांबायची एक दिवस आपण याला थांबून देऊ, सकाळी दूध काढून देऊ, संध्याकाळी दूध काढून देऊ, मग यावर करून गाडी शाळे भरून देऊ.
बराबर
जर फसवायचं असतं तर एवढं कोणी सांगत नाही.
बराबर
आपल्या जवळ कोणत्या गोष्टीचं समजा फ्रॉड धंदा नाही.
बराबर
जे आहे ते रेलमध्ये एखादी शेळी खराब आहे ना, आपण ती गिरायकाला देत नाही. आता माझ्यापाशी एक शेळी खराब आहे, ती खाली बसलेली पाट आहे, ती नंगडी आहे.
बराबर
मी कोणा बी धरली मी ती शेळी देणार नाही. ती एखाद्या अकरा अकरा हजारामध्ये तरी मी देणार नाही. का देणार नाही? ती नंगडी आहे ऑलरेडी.
बराबर
असं नाही, लांबून जो बी कस्टमर आपल्या भरोश्यावर येतो ना, तर आपल्याला भरोसा जिंकवायचा आहे, फसवून कोणाला पैसे कमवायचे नाही.
बराबर बराबर. हे दोन रुपये कमी कमवायचे पण
हा, पण भरोशाचे कमायचे. आज बी आपलं नाव विचारलं बी रंधे भाईच्या फार्मवर जाऊन शेळी आणली किंवा कॉन्टॅक्ट करून आणली तर कोणी चांगलंच म्हणलं पाहिजे, वाईट नाही म्हणलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे शंभर टक्के. मित्रांनो या तुम्ही आमच्या भरोशावर या, तुम्हाला ह्या भावाभावामध्ये कधी दुरावा दिसणार नाही. बरेच बरेच प्रयत्न उरायले लोक भांडणं लावायला बी पाहत्या, पण ते कधी होणार नाही.
नाही दिसणार. हा हा आपल्याला माहिती आहे ना आपला विश्वास किती आहे, लोक काही सांगू.
हा ते कधी होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटीचा माल तुम्हाला शंभर टक्के आम्ही शंभर टक्के प्रोव्हाइड.
जेवढ्या बी गाड्या आणल्या तर तेवढ्या आपण क्वालिटीज आणल्या.
बराबर
म्हणून काय असं नाही का बा एखाद्या गाडीमध्ये हलका माल आणला त्यांनी बी शाळेला त्या बी आज आपल्या कॉन्टॅक्टमध्ये ते बी सांगताय का खरोखर भाऊ आम्ही भरपूर ठिकाणी आणला, आम्ही फसलो, पण तुमच्या पैशा शाळेत आम्ही सक्सेस झालो.
बराबर. हा एखादी हे बघा मित्रांनो, चालून बोलून सांगतो तुम्हाला, दहा शेळ्या तुम्ही गाभण घेतल्या, आम्ही बी बाहेरून माल आणले राहतो, एखादी शेळी खाली निघून जाते, त्या शेळीची सुद्धा आपण गॅरंटी घेतो.
आज बी असे सांगताय.
काही नाही काही आमच्याकडून जेवढं होईल तेवढा मोबाईलला आपण त्याला देत राहा.
दिला मी एका जणाला प्रेमा खात्यामध्ये तीन हजार रुपयाचं बच्चं देऊन टाकलं.
बराबर.
फक्त तो एवढा बोलला की मी दीडशे किलोमीटर लांबून आलो सोपान भाऊ आणि एक शेळी माझी खायला निघली, नाराज व्हायचं काम नाही आपल्यापाशी.
बरोबर.
इडा आला समोरच्याच्या हाताने त्याला पटलं ते बच्चू, समोरच्यापर्यंत तीन हजारला म्हणलं होतं समोरच्या कस्टमरने, आपण त्याला पंचेचाळीस बच्चे दिले, त्याने तीन हजार रुपये नागा नेले होते.
बरोबर.
हा बोलला मला हे बच्चू लागतं, मी त्याला सांगितलं दरान गाडीत टाक, कुठल्या गोष्टीचा नाराज नाही केला, खुश झाला समोरचा माणूस.
बरोबर. आणि एखाद्या वेळेस कसं राहतं, तुम्ही लांबून आलेले.
नाही, आपण हे माल आणतो गुजरातवरून, बरोबर.
बरोबर.
एखाद्या आपल्याला समोरच्या सांगितली गाभण आहे, आपण गाभण म्हणून सांगितली, पण ती एखाद्या बायच्यानं समजा उलटून वगैरे गेली, त्याला कोणी समज समोरचा काही करू शकत नाही, आपण काही करू शकत नाही. फक्त एवढं आहे का समोरचा गिऱ्हाईक नाही तर म्हणजे काय काम आपलं आहे.
बरोबर.
एखाद्या समजा आज गोष्ट आपल्याला वाटलं तीन हजार आपल्याला घाटा झाला, पण तो झाला चांगला, समोरच्याचं मन नाही निघलं पाहिजे ना, तो नाराज नाही झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर. तर असा विषय आहे. शंभर टक्के लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. ही दावण तुमच्यासाठी आज अवेलेबल आहे, उद्या बी अवेलेबल आहे, तुम्ही वर्षातून कधी आले तरी अवेलेबल आहे. पण लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. चांगल्यातला चांगला माल पुन्हा पुन्हा येत नाही. लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. धन्यवाद. Love you all, bye bye. असाच विश्वास तुमचा राहू द्या आणि लवकरात लवकर संपर्क करून हा माल घेऊन जा. सोडून दाखवा एक एक मस्त क्वालिटीमध्ये, एक एक तुमच्या हाताने दाखवा ही अशी.
क्वालिटी. आणि कोणी पण बोलतं का समजी तिसऱ्या जपायची आहे, हिची शिंगा असे असं असं कुठलं नाही आहे. ज्या शेळीला पहिल्यापासून खायला भेटतं तिची शेळी फुल साईजमध्ये अशीच राहणार आहे.
बरोबर. बरोबर.
एखाद्या तुम्ही खाऊ नका घालू, ती कम साईजमध्ये राहणार. आता जिथे होत्या का त्या समोरच्या माणसाला दहा शेळ्या होत्या आणि त्या दहा आपण आणले, त्याच्यामुळे ही साईज फुल साईजमध्ये शेळी आहे.
बरोबर. बरोबर.
समोरचं बी शेंगदाणे पेंट चारायचा सकाळ संध्याकाळ, म्हणून शेळी अशी.
बरोबर.
आणि या ठिकाणी भरपूर कस्टमर गेले हं आपल्या महाराष्ट्रामधले या शेळ्या आणायला, पण समोरच्याने दिल्या नाही.
बरोबर. बरोबर.
समोरच्यानं आपला विश्वास आहे बसून म्हणजे मैत्रीपणा होता, तो बोलला देईन ते तुम्हाला देईन, हा म्हणून या म्हशी आणल्या आपण.
बरोबर.
नाही तर आज लोक अशा म्हशी कोण आणत पण नाही. लोक चार चार तिथे तुंबरून ठेवत्या, मग सांगत्या असं कुठल्या गोष्टीच आपल्या जवळ नाही.
बरोबर. मित्रांनो आता हे कसं आहे,
जे आहे ते रेलमध्ये पन्नास मधून तुम्ही कोणची बी शेळी धरली तिला एक लिटरची गॅरंटी देईन आपण.
बरोबर. हे बघा क्वालिटी, फक्त लंगडी धरू नका, नाही तर माणसाने या लंगडीला एक लिटरची गॅरंटी द्या. <laughs>
हा हा नंगडी नंगडी मी देणार नाही ना, काय अडचण नाही
हे बघा जरा पटकन, हे मापन ही साईज आहे मित्रांनो, बघू शकता. वा वा वा. हे बघा दूध, जान दो जान दो.
भैया.
हा
वस्तू आणायला बी जिगारच लागतं गुजरातवरून ना.
हा हा हा
इड तिच्या इडं घेणं म्हणजे गुजरातलं बी घेणं म्हणजे हिची रेट कमी नाही.
बरोबर.
चांगला चांगली या पलीकडून पळून आली यांच्या दाम ऐकून.
<laughs>
हा हा वस्तू बाय आपल्या महाराष्ट्रात कोण तयार करू शकत नाही, बोकड लहान आहे तिच्यापेक्षा.
काच दाखवा तिची. हे बघा मित्रांनो, हाताच्या अंदाज.
गरीबाची गाय आहे ती, गरीबाची गाय.
बरोबर. रुंगडी शिंगडी त्या
पहिले त्याच्यामध्ये फुल साईज मध्ये पाठी म्हणजे हा चमक पाय कशी तिला.
बरोबर. नंबर एक कात्रेल शेळ्या आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोड्याशा काय तुम्हाला कधी कधी मागं पुढं बी वाटते, पण मग शेळ्या म्हणजे शेळ्या आहे. <clears throat> शेळ्या तर दाखवले सोपं भोजा, फळकर पाठी दाखवले, त्या जरा धरून दाखवा आम्हाला.
ओके, काहीच अडचण नाही.
चार दोन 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 धरा. या पाठी का फळकर बघू शकता मित्र.
हा या पाठी एका पाच पाठी घेतल्या ना, पूर्ण पाच आहे एकदम.
हां हां पन्नास हजारात
हा पन्नास मध्ये व्यवहारच नाही करायचा, पन्नास हजार घेऊन यायचे पाठी.
बराबर.
आणि असं नाही हा, जसे त्या मोठ्या शेळ्या आहे का अशाच पाठी आधीची पाय पाठ एवढी, पण ती चमक पाय कशी.
हम्म. दा दात दाखवा बरं, दात बित तर नाही करेल नाही ना?
काहीच नाही बाबा अजून.
आदत आदत बच्चे मित्रांनो, म्हणजे आता आठ आठ नऊ नऊ दहा दहा जेव्हा दात करतील तेव्हा अशा रप्पच बनतील
हा हे बाय तसे दात पाळले ती ना.
दात. आता हिथं दात करू राहील समजा.
हा पाठ पाय कशी पण साफसुथरी, नागिन आहे नागिन.
बारा महिन्याची, हा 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 बारा महिन्याची पाठी, अशा पाठी मित्रांनो या.
हा पाच पाटी आहे एखाद्याला आपण हिशोबानं, आणि म्हणजे बोललं की काही कुठली खोटं होणार नाही. मग समोर आहे दहा हजार सांगितले व्हिडिओ समोर तर मग पंधरा सांगायचे आणि बारा सांगायचे आणि मग अकरा द्यायचे. हां हां असं नाही, सांगितले दहा दहाच घ्यायची. भले एवढंच नाही, अजून बी समोर जर एखाद्या समजा आला नाही ते कमी करायची बी क्षमता आहे आपल्यामध्ये.
बर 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 अशा पाठी.
आणि पाठीच्या व्यवहार म्हणून पाठीच्या व्यवहारमध्येच नाही, कोणची बी शेळी घ्यायची, एक बी घ्यायची राहिली तर आपण तिच्यामध्ये म्हणणार नाही का म्हणजे वीस हजार द्यायची, तसं नाही. सांगेल पेक्षा पाचशे रुपये कमी घेऊ आपण अजून बी.
बर बर चालेल.
फक्त तुझं नाव सांगायचं रंधे भैयाचं, दिली शेळी.
हा बर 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 चालेल मित्रांनो, असा विषय आहे. लवकर संपर्क करा, त्वरा करा. धन्यवाद.